Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नवी मुंबई कोपरखैरणे सर्कल येथे पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिवसाच्या सर्व देशवासियांना शुभकामना देण्यात आल्या. यावेळी राजूदादा पाटील, राजकुमार चंदन, फातिमा खान, N G O Maharashtra राज्य, A S I Umesh Munde, traffic police constable A C P Ramawat व राजू पुरोहित, मंगला पीटर, रहिमान भाई, राजू मंजू गुप्ता सर्व समाजसेवक यावेळी उपस्थित होते. भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्था यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आज देशाच्या पंच्याण्णव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त, अमृत महोत्सवानिमित्त हर घर तिरंगा या ठिकाणी सर्व पोलीस मित्र संघटना, अँटी करप्शन संस्था या संस्थेच्या माध्यमातून एक छोटीशी अ, तिरंगाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमचे कोपरखैरण्याचे ट्रॉफिकचे इन्चार्ज मुंडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि आमचे अँटी करप्शन संस्थेचे फातिमा मॅडम आहेत, मंजू मॅडम आहेत, राजूभाई चंदनशिवे आहेत. या ठिकाणी येऊन झेंडावंदन करून एक लोकांना चांगला मेसेज दिला की हर घर तिरंगा आणि मोदी साहेबाच्या आज ह्या निर्देशाखाली घर घर तिरंगा आणि अमृत महोत्सवाच्या हिशोबाने आज देशामध्ये सगळ्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या अमृत महोत्सव मनवण्यात येत आहे. तरी मी सगळ्यांना हीच आशा करतोय की अशाच आमच्या इंडियावरती पूर्ण आयुष्यभर सगळ्यांचं प्रेम राहावं आणि हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा सर, बोला.
आज पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी सर्व नागरिकांना शुभेच्छा देऊ इच्छितो. त्याचप्रमाणे वाहतूक विभागाकडून वाहतुकीचे नियम पाळावे याबाबत सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलो.
बढ़िया काम किया.
आज हमारे देश को आज़ाद हुए पचहत्तर साल पूरे हो गए.
मी आलो तर पहिले तुम्हाला बोलवायला.
आज हमारा आज़ादी का सबसे बड़ा दिन है और हम चाहते हैं हमारे जितने भी भारतवासी हैं वो सब के सब आज की तारीख में सब अपने हाथ में झंडा लेके लहराएं और हमारे पचहत्तर वर्ष के आज़ादी का दिन को एकदम बढ़िया बनाएं और सबके साथ में खुशहाली से रहें, सब एक दूसरे के प्यार मोहब्बत से रहें.
हाँ, बाकी रैली में पुलिस लेने वाले को तुमने देखा? पुलिस लेने गया, देखा आपने? सिक्योरिटी से लेकर आया.
Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय हिंद.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या विश्व चोवीस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.